करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. आपल्या मुखातून वाईट शब्द कसे बाहेर येत असतात आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यात आपण इतरांशी बोलत असतो. बोलत असताना चांगले शब्दसुद्धा येत असतात आणि वाईट शब्दसुद्धा येत असतात. एखादं काम कोणी सांगितलं, ते काम आपण प्रत्यक्षपणे ऐकतो, परंतु जर ते आपण काम केलं नाही तर बोलणारी व्यक्ती बोलून जाते, परंतु कोणते शब्द ती व्यक्ती बोललेली आहे हे शब्द आपण कॅच करत असतो. आपण एखादा व्यवसाय निवडलेला आहे, एखादा क्षेत्र निवडलेला आहे, एखादा कोर्स ठरव करायचं ठरवलं तर त्यासाठी आपण प्रत्यक्षपणे मार्गदर्शन म्हणून आपण क्लास जॉईन करत असतो. तिथे आपल्याला शिकवलं जातं, कारण आपल्याला गुरूंचं मार्गदर्शन नक्कीच हवंय. चांगल्या कामांसाठी आपण मार्गदर्शन घेतच असतो, पण वाईट शब्दांसाठी आपल्या मुखातून जे वाईट शब्द येत असतात, शिव्या बाहेर येत असतात, ते अचानक कसे काय येतात? त्यांचं कुठे आपण क्लासेस लावलेले आहेत का हो? विचार करा, भाग कसा दिलेला आहे. आपल्याला सुद्धा बोलायचं आहे, अनेक जण ऐकणारी असतात. आपल्याला कोणी भाषण बघा प्रत्यक्षपणे बोलायला भाग पाडतात की आज तुझं भाषण आहे, तुला दोन शब्द बोलायचे आहेत, परंतु त्या भाषणामध्ये सुद्धा असे शब्द येऊन जातात की लोक कॅच करतात.
आपण विचार करतो, अरे माझा मुलगा माझी मुलगी असे वाईट शब्द का बोलत आहेत? आपल्या घरामध्ये असे शब्द तर शिकवले जात नाही, मग बाहेरून कोण शिकवतं? तर ती एक प्रकारची संगत. बघा कसा भाग दिलेला आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आपण बीज पेरतो शेतामध्ये, जमिनीमध्ये बीज पेरल्यानंतर त्यांची वाढ होतपर्यंत आपण त्यांचं पालनपोषण करतो, परंतु ज्या जमिनीत आपण बीज पेरलेलं आहे तेच झाड उगवणार आहे, त्याचंच रोप उगवणार आहे. आंब्याचं बघा, प्रत्यक्षपणे आपण बाठा लावला तर आंब्याचंच झाड उगवणार आहे ना, का चिकूचं येणार आहे? नाहीये. जे आपण पेरले तेच उगवणार आहे. जे आपण आपल्या मुलांवर मुलींवर प्रत्यक्षपणे संस्कार करू ना, तेच संस्कार त्याचा भावी काळ ठरवणार आहेत. मग आपल्या मुलांकडून आपल्या मुलींकडून असे अपशब्द, वाईट शब्द, शिव्या कसे काय येतात? वाईट शब्द शिकायला कुठे क्लास जॉईन करावा लागतो का? आणि कुठे पाहायला मिळालं इथे शिव्या शिकून मिळतील म्हणून, इथे वाईट शब्द शिकायला मिळतील म्हणून? मग ते येतात कुठून? विचार करा, भाग कसा दिलेला आहे. आपण एखाद्याला सहजपणे बोलून जातो, परंतु आपल्या मुखातून येणारा शब्द हा त्याच्या मनाला लागून जातो. आणि असा काय लागून जातो की ती व्यक्ती बोलायचीच बंद होते. आपण विचार करतो, अरे हा काल तर माझ्याशी बोलत होता, आज अचानकपासून काय झालं? परंतु तो शब्द त्याच्या मनाला लागला आणि त्याने निश्चय केला की आजपासून या व्यक्तीशी बोलायचंच. विचार करा, काय निश्चय केला की या व्यक्तीशी बोलायचंच नाही. म्हणून एखादा मार परवडला, कारण ज्यावेळी आपण एखाद्याला मारलं किंवा आपल्याला कोणी मारलं तर त्याचे वळ जे असतात ते निघून जातात, परंतु बोलणारा जो शब्द असतो ना तो शेवटच्या श्वासापर्यंत, जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत आपण लक्षात ठेवत असतो.
कसा भाग दिलेला आहे. ही शिकवण संतांची आहे. का भाग दिलेला आहे? मुखी राम नाही तया मुक्ती कैची, अहंता गुणे यातना ते फुकाची. मग अंतरी काय पाहिजे? नामस्मरण पाहिजे. रामनामाचा जप आपल्या मुखामध्ये असला पाहिजे, आपल्या अंतःकरणात असला पाहिजे. आपण आपला वेळ सहजपणे घालवतो, टाइमपास म्हणून घालवतो, परंतु जी आपली पुण्याई आहे, जी आपली शिल्लक वाढवायची आहे, त्या फुकट चाललेल्या वेळेमध्ये का पैसे मोजावे लागतात? नामस्मरण करायला पैसे मोजावे लागतात का हो? रामनामाचा जप प्रत्यक्षपणे परमेश्वराचं स्मरण करायला पैसे लागतात? अजिबातच नाहीये. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावे त्याने पथ्य सांभाळावे. ज्याने आपल्याला हा नरदेह फुकटमध्ये पाठवलेला आहे, फुकट जाता का म्हणही, नाशिवंत हे सर्व संपदा, हे नको मला पाव एकदा. नाशिवंत जरी देह असला तरी शाश्वती घडून आणण्याचं सामर्थ्य त्याचं आहे. फक्त कार्याला उभा राहा, कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे. कशी आपली मुलं बिघडतील, कशा आपल्या मुली बिघडतील, अजिबात बिघडणार नाहीये. हा विश्वास असणं खूप गरजेचं आहे. परंतु शाळेमध्ये बघा, एखाद्या मुलं मुली जात असतात, संगतीला संगत कशी जोडली जाते? आपल्या घरामध्ये चांगले संस्कार असतात, चांगले शब्द बोलले जातात, परंतु काही शब्द आपल्या मुखातून येत असतात. एखादं आपलं काम झालं नाही, आपल्याला कोणाचा फोन आला तर आपण रागाने त्यांना शिव्यासुद्धा देत असतो, अपशब्दसुद्धा बोलत असतो. मग ती मुलं काय करत असतात, मुलं मुली काय करत असतात, ते शब्द कॅच करतात. परंतु ते शब्द ज्यावेळी त्यांची पकड असते ते शब्द ते हळुवारपणे काय करत असतात, ऐकत असतात. आणि जेव्हा ते बोलतात तेव्हा आपल्याला काहीच वाटत नाहीये. आपण काय विचार करतो, अरे लहान आहेत, कारण लहान मुलांना कधी कोणी ओरडत नाही, कधी कोणाला मारत, बरोबर की नाही? परंतु मोठी झाल्यानंतर तेच शब्द जर बोलायला गेले तर मग नाव कोणाचं कमी होईल? लोक बोलणारी आहेत, अरे आई वडिलांनी संस्कार दिलेत की नाही, म्हणजे नाव कोणाचं खराब झालं? आई वडिलांचं. म्हणजे विचार करा, म्हणून आपल्या मुखामध्ये चांगले शब्द येणं खूप गरजेचं आहे. आपण बोलताना विचार करून बोललं पाहिजे, बोलल्यानंतर विचार करत बसू नका. आपले नातेवाईक असू दे, आपले घरातील कुटुंबातील सदस्य असू दे, आपले शेजारी पाजारी असू दे, प्रत्येकाशी बोलताना विचारपूर्वक बोललं पाहिजे. कारण एखादा शब्द जर त्यांच्या मनाला लागला ना, ते बोलायचेच बंद होते. कारण नात्यांमध्ये, कुटुंबामध्ये रुसवे फुगवे जास्त असतात, बरोबर की नाही? पण ते समजून जातात. म्हणून संगत कशी असावी, संगतीने संगत कशी जोडली जाते, वाईट शब्द येण्याचं कारण काय? बघा, रस्त्यालगत अनेक प्रकारची झाडं पाहायला मिळतात, अनेक प्रकारचे वृक्ष पाहायला मिळतात. आपण विचार करतो, अरे हे झाड इथं पेरलं कोणी, या वृक्षांची लागवड इथे केली कोणी? परंतु बघा, आपण रस्त्याने जात असताना करवंद मिळाली, करवंदाच्या बिया आपण खिशात घेतो का? नाहीये, रस्त्यावर आपण फेकून देतो. बघा, जांभूळ खाल्लं, जांभळाची बी आपण, करवंद असतील करवंदाच्या बिया फेकतो. म्हणजेच ते काय होतं, त्यांच्या बिया जमिनीमध्ये आपण फेकल्या की त्यांची पूर्ण कालांतराने काय होते, त्या बियांचं वृक्ष म्हणजे झाडांमध्ये रूपांतर होतं. मग तसंच आहे, आपण जेव्हा लहान होतो, लहान असताना संस्कार देणं खूप गरजेचं आहे, बरोबर की नाही? संस्कार कधी द्यायचे असतात? मोठे झाल्यावर संस्कार देऊ का? आणि संस्कार द्यायला जर आपण भाग पाडलं, उलट उलट उत्तर देतील, बरोबर की नाही? कारण कलियुग चालू आहे. या कलियुगामध्ये आत्ताची मुलं आत्ताची मुले ऐकत नाहीये, बरोबर की नाही? भाग कसा दिलेला आहे, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वता नावडो. म्हणून जी संगत आपल्याला प्राप्त झालेली आहे तीच संगत आपल्या मुलांना आपल्या मुलींना लागली पाहिजे.
त्यांच्या कानावर चांगले शब्द कसे पडतील याचा विचार आपण स्वतःहून केला पाहिजे. सुजन वाक्य कानी पडो, कलंकमतीचा झडो आणि विषय सर्वथा नावडो. विषय जरी गोड लागत असले तरी त्या विषयांपासून लांब राहणं खूप गरजेचं आहे. कारण विषय गोड हे लागले मला, यामुळे असे घात आपला घातच आहे. आपल्याला दिसतंय, आपल्या बोलण्यावरून आपली वाणी जी आहे ती स्वच्छ असली पाहिजे, आपले उच्चार आहेत ते स्वच्छ असले पाहिजेत, नीटनेटके असले पाहिजे, टापटीप आपलं अक्षर असलं पाहिजे, वाचता लिहिता सर्व काही उत्तमतेने असलं पाहिजे. कारण शिकवायला सर्वजण येत असतात, परंतु ज्यावेळी आपली चूक होते ना त्यावेळी कोणी येत नाहीये. म्हणून समर्थ म्हणाले, वाईट शब्द, वाईट प्रकारचे अपशब्द, शिव्या आपल्या मुखातून काय येत असतात ना, हे न यावे म्हणून भगवंताचं नामस्मरण, भगवंताची उपासना आपल्या अंतकरणात असायला हवी. ज्या नामस्मरणातून आपल्याला सामर्थ्य प्राप्त होईल, ज्या कामामध्ये आपलं टेन्शन असेल ते टेन्शन मुक्त होईल, जो आपल्याला राग आहे तो राग आपल्याला कमी करण्याचं सामर्थ्य प्राप्त होईल, असं नामस्मरण आपल्या मुखातून नक्कीच घडायला हवं. आपल्या अंतःकरणामध्ये बीज पेरायचं आहे, ते बीज शेवटच्या क्षणापर्यंत वृक्ष होईल आणि वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे ही संतांची भूमिका आहे. प्रत्यक्षपणे पावला पावलांवर चालायचं आहे, कारण संस्कार कोणी शिकवत नाही, आई वडिलांशिवाय दुसरं कोणी शिकवणारं नाहीये. कारण आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही, म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे आई अ आई, बरोबर की नाही? म्हणून उत्तम प्रकारे वाईट अपशब्द आपल्या मुखातून येऊ नये म्हणून भगवंताचे स्मरण असणं खूप आवश्यक आहे. जय जय रघुवीर समर्थ.